नमस्कार मित्रांनो, मी अमित क्षीरसागर, Sahyadri King या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण मावळ तालुक्यातील बेडसे लेणीला व्हिजिट करणार आहोत. हे ठिकाण पुण्यावरून फक्त पन्नास किलोमीटर असून या ठिकाणी खूप सारे वॉटरफॉल आहेत. या ठिकाणी जाण्यासाठी तुम्हाला बेसपासून दोनशे ते तीनशे पायऱ्यांचा ट्रेक आहे, तो तुम्ही पंधरा ते वीस मिनिटांमध्ये पूर्ण करू शकता.
कामशेतमधून तुम्हाला डाव्या बाजूला वळायचे आहे. डाव्या बाजूला वळाल्यानंतर पुढे एक खिंड लागेल. खिंडीपासून सात ते आठ किलोमीटर पुढे आल्यानंतर उजव्या बाजूला एक बोर्ड लागेल व बोर्डपासून आपल्याला उजव्या बाजूला आतमध्ये वळायचे आहे.
आता आपण बेडसे केवच्या पायथ्याशी पोहोचलो आहोत. आपली गाडी सरळ पायथ्यापर्यंत येते. इथे एक हॉटेल आहे, हॉटेल बेडसे देवी म्हणून. त्या ठिकाणी पायथ्याला लावायची. इथून गेट आहे, इथून मस्त पायऱ्या आहेत. आता पायऱ्याने आपल्याला वरती जायचं आहे. खूप सोपा रस्ता आहे. चला.
फायनली आपण लेणीपाशी पोचलो. हा पाठीमागचा नजारा असा आहे. वा, आणखीन एक या ठिकाणी आहे हे पाण्याचे टाके. असे खूप सारे पाण्याचे टाके आहेत या ठिकाणी. या ठिकाणी एक आहे. त्यानंतर अशी सुंदर लेणी आपल्याला पाहायला भेटणार आहे. आपल्याला चप्पल बाहेरच सोडायचे, आतमध्ये नाही घेऊन जायचे.
आता आपण आलो आहे चैत्यगृह. चैत्यगृह म्हणजे प्रार्थना स्थळ. या ठिकाणी त्या काळामध्ये प्रार्थना केली जायची. या ठिकाणचे शिल्प खूप सुंदर असून ज्या ठिकाणी आपण एंट्री करतो त्या ठिकाणी कमान आणि कमानीच्या बाजूला खांब आहेत. खांबावरती खूप सुंदर अशी नक्षीकाम केले आहे. त्यावरती मानवी मूर्ती व त्याचबरोबर प्राण्यांची मूर्ती खूप सुंदर अशा प्रकारे कोरली गेली आहे. आणि तुम्ही पाहत आहात त्याच्याच बाजूला खूप साऱ्या अशा डिझाईन कमान केल्या आहेत. त्याचबरोबर जाळीदार कमानी व जाळीदार नक्षी अशी सुंदर दिसून येते. येथूनच आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला एक सुंदर असा बौद्ध स्तूपा पाहायला मिळेल. त्याच्याच साईडला टोटल सव्वीस असे खांब पाहायला मिळतील. प्रत्येक खांबाचे रुंदी, लांबी, उंची सेम असून त्यावरती थोडीफार नक्षी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी टेम्परेचर एकदम थंड असून बाहेरच्या वातावरणापेक्षा आतलं वातावरण खूप थंड आणि शांत असतं.
हे आहे मुख्य विहार. हे बौद्ध भिक्खूंसाठी राहण्याचे ठिकाण होते. विहाराच्याच बाजूला एक खूप असा सुंदर वॉटरफॉल आपल्याला पाहायला मिळेल. मुख्य विहाराच्या आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला खूप साऱ्या खोल्या पाहायला मिळतील. ह्या खोल्या बौद्ध भिक्खूंसाठी राहण्याची व्यवस्था होती व त्याचबरोबर या ठिकाणी खूप सारे कोरीव काम आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणाहून बाहेरच्या बाजूला पाहिल्यानंतर आपल्याला साक्षात स्वर्गामध्ये गेल्यासारखा भास होईल. येथील वातावरण खूप शांत आणि नैसर्गिक असून येथे आल्यानंतर आपल्या मनाला नक्कीच शांती भेटते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करून आम्हाला सांगा व त्याचबरोबर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका व त्याचबरोबर आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करून या ठिकाणाची माहिती द्या.